कुठे चालले? कुठे चालले?
एक बाई ठेवायला तिकडे चाललोय.
काय शरम वाटते का? हा, कामधंदे सोडायचे न रिकामट टेकडी सारखं पळत राहायचं, नुसतं गाडीवर टांग टाकली का चालायचं.
मग आता पर्याय नाही ना मला.
काही काम आहेच का नाही तुम्हाला?
काय फायदा काय तुझा?
माझा फायदा म्हणजे माझा काय फायदा पाहिजे तुम्हाला? तुम्हाला दोन टाइम थापून खाऊ घालते, तुमचे कपडे प्रेस करते, सगळ्या काही गोष्टी करते आणि तुम्हाला काय पाहिजे आता?
तू खाऊ घालते का दोन टायमाचं?
मग?
त्याच्यात असतं का मीठ असतं का?
मग बिना मिठाची भाजी कोणी बनवतं का?
अरे आळणी भाज्या करते तू आळणी.
तुम्ही ना बाकी सांगू नका, कामधंदा बघा काहीतरी.
ती ठेवेल बाई आहे ना, तिच्या भाज्या पाय तू, अशा रपा रप खातो माणूस.
काय नालायक माणूस आहे, अशी चप्पलनी तोंड जोडावा.
हा.
हा.
कस काय जोडशील?
तुम्ही ना चला तर, चला घरात, घरात घरात चला.
तू ए.
या आता इकडं, हं? तुम्हाला आता मी सांगते, हं? हे काय आहे? हं? जिडं जिडं लोळला लोळला माणूस इथं, हं? आणि हे हे आथरून टाकून ठेवलंय. बसा इथं, बसा इथं खाली बसा. हं? बसा तुम्ही खाली. बैलासारखं नुसते वागा द्या. हं? काही लाज वाटते का? चार चौघांना आजूबाजूनी लोक ऐका त्या आणि मला सांगा त्या बाई ठेवली तिकडं चाललं. एवढा कसा निर्लज्ज माणूस आहे, हं?
ही गोदडी धुतली का तू?
का तिच्यावर मुतले का तुम्ही?
हा, वास मारित होती ती.
हा, मग हेच ना, मग पिऊन यायचं ना, असं काही पण घाण करायची.
अगं ते ठेवेल बाई आहे ना.
शी, अहो, असं तुमची मुंडी दाबा कसं झालं मला.
आठ कशा गोदड्या ती रोज धुती माहितीये का?
शी, किती नीच माणूस आहे नालायक.
नीच माणूस नाही ते, एकदम क्लिअर माणूस आहे मी, क्लिअर.
तुम्ही तोंड बघा त्या आरशामध्ये पहिलं.
नीट नेटकेपणा.
हं? जेवढं काळं थोबाड ना तेवढंच सगळं मनामध्ये काळं आहे तुमच्या.
तुझ्यामुळे काळा झालो मी.
एवढं कसं नालायकासारखं. अहो, आपल्या बायकोला कुणी बघितलं होते सहन होतं का तुम्हाला? लोकांच्या बायकांवरती नजर घालायला जात्या. ती बिचारी तुम्हाला भाऊ मानती आणि तुम्ही म्हणता ठेवेल बाई. हं? तिच्या इथं जात्या, दोन घास जेवण करून येत्या. ती बिचारी उगाच नाही तोंडाकडे पाहून तुम्हाला जेव खाऊ घालती आणि बायांची पंचनामा करायला लाज नाही वाटत का? हा, अशा नराधमाला ना अशी फाशी देऊन मारून टाकावं. कसला माज आला हो तुम्हाला? कसला माज आला? हा?
ही गोदडी धु वय.
तुम्ही ना आता इथून हल्ले तर ठीक आहे. चुपचाप मध्ये पडा, पसरा.
ए ते वास मारते ती. ए, ए, ए.
हं, पसरा. बघतेस मी कसे जाते ना ते पाहते. सध्या दांडा घेऊन बसते मी दरवाजामध्ये. बघते तुम्हाला मी पण.
वास येतो वय.
नाही. चायला कोणती बायको केली, बापरे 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 बापरे. चायला चांगला स्वयंपाक करीत नाही, गोदाड्या धुईत नाही आणि हिच्यावर संसार करायचा आणि ठेवेल पाहिजे, हिला त्रास होतो.
काय कटकट चालली?
काय नाही, काय नाही, हे गोदाडीचा चांगला वास येतो, तिचा वास घेते.
तुम्ही नाही का रात्री सेंट मारला?
हा.
त्याचा वास येत असेल.
घ्या पडून भाऊ चायला.